मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे चिया सीड्स अतिप्रमाणात खाणे हानिकारक असते. काय ते बघा. हल्ली विविध बिया खाण्याचा ट्रेंड आहे आणि त्याच्या आरोग्यविषयक फायद्याबद्दल खूप चर्चा होतात. जर तुम्ही चिया सीड्स खात असाल तर पुढील गोष्टी लक्षात ठेवाव्या. आता हे चिया सीड्स काय ते बघूया. डिटॉक्स ड्रिंक्सपासून ते स्मूदीपर्यंत चिया सीड्स विविध रूपामध्ये जोडल्या जात आहेत. Fibre, omega 3, plant based protein यासारख्या पोषक तत्वामुळे हे अनेकांचे आवडते अन्न बनत चालले आहे. तेव्हा लक्षात ठेवा की युनिव्हर्सल हिरो म्हणून लोकप्रिय होत असलेले हे छोटेसे धान्य जर तुमच्या प्रकृतीस अनुकूल नसेल तर लाभाऐवजी नुकसानही होऊ शकते. तर चिया सीड्स कोणी खाऊ नये हे जाणून घेऊया. तुमचे पोट संवेदनशील असेल तर. चिया सीड्सचे हे वैशिष्ट्य आहे की त्यांना पाण्यात भिजवल्यास ते पाण्याला शोषून घेते. याच कारणाने थोडेसे खाल्ल्यावरही व्यक्तीला पोट भरल्याची अनुभूती होते. परंतु तुम्हाला जर इरिटेबल बॉवेल सिंड्रोम किंवा पचनाच्या समस्या असतील तर जास्तीचे फायबर लाभ देण्यापेक्षा नुकसान करू शकते. पचनक्रिया सुधारण्याऐवजी पोटात दुखणे आणि गॅसेसही होऊ शकतात. हाय ब्लड प्रेशर असल्यास चिया सीड्समध्ये अल्फा लायनोलेनिक ॲसिड आणि पोटॅशियमची मात्रा चांगली असते, जी तुमच्या ब्लड प्रेशरला कमी करण्यास मदत करते. परंतु आधीपासूनच तुम्ही लो ब्लड प्रेशरची औषधे घेत असाल तर शक्यता आहे की आवश्यकतेपेक्षा जास्त ब्लड प्रेशर घटेल आणि तुम्हाला अशक्तपणा, चक्कर यासारख्या भावनाही जाणवू लागतील. ब्लड थिनर घेत असाल तर चिया सीड्समध्ये ओमेगा 3 नावाचे एक फॅटी ॲसिड असते, जे सूज घटविण्यामध्ये आणि हार्ट हेल्थ वाढविण्यामध्ये उपयोगी असते, परंतु ते ब्लडला पातळसुद्धा करते. म्हणूनच तुम्ही आधीपासूनच रक्त पातळ करण्याचे औषध घेत असाल तर चिया सीड्सचे अतिसेवन लाभाऐवजी नुकसान करू शकते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.